तुझ्या शिक्षणाला सुसंगत तुला रोजगार मिळाला पाहिजे आणि समाजामध्ये सन्मानाने जगण्याची तुझ्यापाशी कुवत पण पाहिजे आणि तशी तुला संधी पण पाहिजे. Right to work. राज्यघटनेत सुद्धा विशेषतः युवकांना पाहिजे right to work. Right to work देणारा आणि तो प्रत्यक्षात अंमलात आणून दाखवणारा ठरला पाहिजे महाराष्ट्र पहिलं राज्य. या भारताच्या जगातली टॉपची अर्थव्यवस्था होण्यामधला महाराष्ट्राचा वाटा तो आज जर 14% असेल तर तो डॉलरच्या भाषेत 1 ट्रिलियन पारही जावा, पण मुख्य म्हणजे त्यातला वाटा पण महाराष्ट्राचा वाढावा. ते करायची मुख्य गुरुकिल्ली 100% रोजगार ह्या सूत्रात आहे. AIच्या अंमलबजावणीतून रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होणार आहेत, पण ती घेण्याची कुशलता ज्यांच्याकडे, स्किल लेव्हल, ते त्या नव्या संधींचा फायदा घेऊ शकणार आहेत. हे जे तरुणांच्या रोजगाराच्या संधी जाणार आहेत, तर जरा अर्थव्यवस्थेने त्यांना एक वचन द्यायला पाहिजे की वयाचा एक जिथे लाईन आखली जाईल असा टप्पा तुझ्याकडे ते असला तर तुला एक किमान उत्पन्न तुझं चालू होईल. चल, माझ्या मनात अभ्यासातून एक तयार झालाय विश्वास की हे प्रत्यक्षात आणता येईल आणि माझी अपेक्षा आहे की हे पहिलं करणारा पाहिजे महाराष्ट्र. आजच्या आपल्या या अधिष्ठानच्या निमित्ताने या विकसित भारतासाठी विकसित महाराष्ट्र, तर महाराष्ट्राने वाटचालीमध्ये कृतीच्या भाषेत, धोरणं ठरवण्याच्या भाषेत माझ्या बुद्धीला कळलेले 9 मुद्दे मला म्हणायचे. त्यातला पहिला मुद्दा आहे युवकांसाठी 100% रोजगार. त्याला मी नंबर 1 वर पण ठेवतोय. भारताचा GDP जगातल्या 5 वरून 4 वर, 4 वरून 3 वर यावा, उद्या 1 वर सुद्धा यावा, 2047 मध्ये तो 1 वर पण पाहिजे. मग तो भारताचा GDP जगातला बेस्ट होण्यात महाराष्ट्राचा काय वाटा असेल, असला पाहिजे. आत्ताच्या भारताच्या GDPत महाराष्ट्राचा वाटा 14% थोडा वर आहे. आणि आत्ताचा उत्तर प्रदेश की जो काल परवापर्यंत समजूत होती भारताचं ब्लॅक होल आहे, इथं काही नीट घडतच नाही, उत्तर प्रदेश आणि बिहार. बिहारनी सुद्धा विकासाच्या बाबतीत नवे नवे आयाम, नवी मानकं, नवे मानदंड, मॉडेल्स नवी केली.
आणि हा जो काल परवापर्यंत जणू अंधाराचा प्रदेश मानला गेलेला उत्तर प्रदेश आत्ता दमदारपणे भाषा करतोय, एकटा उत्तर प्रदेश 1 ट्रिलियन डॉलरचा झाला पाहिजे. आणि मला प्रवासात जाणवलेलं आहे की हो, उत्तर प्रदेश 1 ट्रिलियन डॉलरचा होऊ शकतो, यावर उत्तर प्रदेशमध्ये पण लोकांना विश्वास वाटतो. उत्तर प्रदेश 1 ट्रिलियन डॉलर करू शकेल यावर भारतात आणि केंद्रामध्ये नियोजन करणारे, धोरणं आखणारे जे असतील त्यांनाही वाटू शकतं. तर मग महाराष्ट्राचं काय? या भारताच्या जगातली टॉपची अर्थव्यवस्था होण्यामधला महाराष्ट्राचा वाटा तो आज जर 14% असेल तर तो डॉलरच्या भाषेत 1 ट्रिलियन पारही जावा, पण मुख्य म्हणजे त्यातला वाटा पण महाराष्ट्राचा वाढावा. ते करायची मुख्य गुरुकिल्ली 100% रोजगार ह्या सूत्रात आहे. माझं म्हणणं आहे, राज्यघटनेत सुद्धा विशेषतः युवकांना पाहिजे Right to work. ते असं घटनात्मक अधिकार तुझा मूलभूत असलेल्याला मान्यता आहे की तू समजा वय 21 आणि तुझ्या शिक्षणाला सुसंगत तुला रोजगार मिळाला पाहिजे आणि समाजामध्ये सन्मानाने जगण्याची तुझ्यापाशी कुवत पण पाहिजे आणि तशी तुला संधी पण पाहिजे. Right to work. मला म्हणायचं आहे की Right to work देणारा आणि तो प्रत्यक्षात अंमलात आणून दाखवणारा ठरला पाहिजे महाराष्ट्र पहिलं राज्य. कसा आणायचा प्रत्यक्षात, त्यासाठीची धोरणं कशी आखायची हे लक्षात घेऊन, ते सुद्धा ज्या वेगाने काळ बदलतोय, टेक्नॉलॉजी बदलती आहे, त्या बदलणाऱ्या टेक्नॉलॉजीचा सगळ्यात मध्यवर्ती मुद्दा आहे AI, artificial intelligence. त्यांनी तरुणांच्या रोजगाराच्या संधी नजीकच्या भविष्यकाळात आधी जाणार आहेत मोठ्या प्रमाणावर, आणि मग AIच्या अंमलबजावणीतून रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होणार आहेत. पण हे एका रात्रीत नाही होणार आहे. रोजगाराच्या संधी आधी जाणार, एक काळजीचा, दुःखाचा, चिंतेचा काळ येणार आणि मग नव्या संधी, पण ती घेण्याची कुशलता ज्यांच्याकडे, स्किल लेवल, ते त्या नव्या संधींचा फायदा घेऊ शकणार आहेत. म्हणून तशी धोरणं पाहिजेत. आज जगामधले काही तज्ज्ञ युनिव्हर्सल बेसिक इन्कम नावाची संकल्पना मांडतात, UBI, की हे जे तरुणांच्या रोजगाराच्या संधी जाणार आहेत तर जरा अर्थव्यवस्थेने त्यांना एक वचन द्यायला पाहिजे की वयाचा एक जिथे लाईन आखली जाईल असा टप्पा तुझ्याकडे ते असला तर तुला एक किमान उत्पन्न तुझं चालू होईल. चल, याला अनेक बाजू आहेत, याचं सखोल चिंतन होणं आवश्यक आहे. पण माझ्या मनात अभ्यासातून एक तयार झालाय विश्वास की हे प्रत्यक्षात आणता येईल आणि माझी अपेक्षा आहे की हे पहिलं करणारा पाहिजे महाराष्ट्र. मुद्दा नंबर 1, Right to work. काम करण्याचा, काम मिळण्याचा हक्क आणि त्या हक्काच्या अंमलबजावणीमुळे प्रत्येकाला सन्मानाने जगण्याची संधी.